नमस्कार, मी मंजरी. आपण पाहत आहात तालुका माझा या युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल फोनवर.
भिवंडी लोकसभेला एक आदर्श काम करणारा खासदार मिळाला आहे. गेल्या दहा वर्षात कपिल पाटील यांनी केलेल्या कामाची पोचपावती मिरवणुकीत नागरिकांनी दिलेली आहे. त्यामुळे कपिल पाटील यांना आपण आता थेट विजयाच्या आणि हॅट्रिकच्या शुभेच्छा देऊया, असे म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भिवंडी लोकसभा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीचे आमदार आणि नेते भिवंडीत उपस्थित होते. अर्ज भरण्यापूर्वी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती दर्शवली, तर हजारोंच्या संख्येने अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांना नागरिक देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित केले, तर भिवंडी लोकसभेच्या विकासासाठी निधीची कमी भासू देणार नाही याची खात्री मी देतो, असे यावेळी फडणवीस म्हणाले. विकास कामाच्या माध्यमातून कपिल पाटील यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे बूथ लेव्हलला काम करा आणि बूथ जिंका, मतदान वाढेल असे काम केले पाहिजे, तरच कपिल पाटील यांना मताधिक्याचा रेकॉर्ड मोडता येईल, तरच नवा विक्रम आपण नोंदवू. कपिल पाटील यांना मत म्हणजे मोदीजींना मत, कमळाला मत म्हणजे महायुतीला मत. त्यामुळे आपण सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत मेहनत करायची आहे. वीस तारखेनंतर पुढील पाच वर्ष खासदार मेहनत करतील आणि मतदारसंघाची सेवा करतील, असेही फडणवीस यावेळी म्हणाले.
आज खरं बोलत हा विरोधकांना एक मेसेज गेला का भिवंडी लोकसभेमध्ये फक्त कपिल पाटील खासदार, कपिल पाटील खासदार. आज खरोखर लाखोच्या संख्येने भिवंडी लोकसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार माननीय कपिल पाटील साहेब हे आज इथे फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत आणि सर्व महायुतीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने आलेले आहेत. तसेच आजच्या दिवशी जो खरोखर जो तीन तारखेला जो हा फॉर्म भरण्याचा जो दिवस निवडला साहेबांनी, सर्व जनसामान्य आणि सर्व कार्यकर्ते बंधू या फॉर्म भरण्यासाठी सामील झालेले आहेत. मी आपल्या सर्व भिवंडी लोकसभेचे सर्व नागरिकांना मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा मला संधी मिळाली आणि आज नामांकन भरण्यासाठी जी गर्दी उपस्थित झाली, जी आशीर्वाद देण्यासाठी जनसागर लोटला, मी आपल्या माध्यमातून निश्चितपणाने विधान करेन की भिवंडी शहराने आज दोन रेकॉर्ड बघितले. एक रेकॉर्ड, यापूर्वी कधीही भिवंडी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले नाही, ते पहिल्यांदा इथं आले, हा पहिला रेकॉर्ड. आणि दुसरा रेकॉर्ड आपण सगळ्यांनी पाहिला, जो जनसागर लोटला होता, यापूर्वी कधीही कोणाच्याही म्हणजे माझ्या दोन वेळेला सुद्धा जेवढी गर्दी नव्हती तेवढी गर्दी आज मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आली होती. आणि फक्त मला आशीर्वाद नाही तर मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी हा जनसागर लोटला होता.
आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे, विरोधक आपल्यावर टीका करतात, मात्र या पुढं प्रचार आपण लोकांसमोर काय विषय घेऊन जाणार?
मला काय कोणाच्या टीकेला उत्तर देण्याची आवश्यकता वाटत नाही, मी त्यांना गांभीर्याने घेतच नाही त्यांच्या टीकेला. माझं काम आहे ते खणखणीत आहे, शंभर टक्के सोनं आहे, ते जनतेला दिसतंय म्हणून जनता माझ्याबरोबर आहे. मी काय पैसे देऊन माणसं आणली नाही. आपण काल बघितलं असेल, त्याच्या आधीही बघितलं असेल कुठून कुठून लोकं आणली गेली. ही सगळी मतदारसंघातली महायुतीची कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळाली. ही गर्दी जी होती ती सगळी कार्यकर्त्यांची गर्दी होती आणि म्हणून आरोप.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.